नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक पाहिजेत श्री गोविंदराम रामरतन काबरा शिक्षण समिती, एफ एकोणसत्तर, चांदूर बाजार, मारवाडी भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त द्वारा संचालित जी आर काबरा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, Morshi road, Chandur Bazar, triple four seven zero four, जिल्हा अमरावती. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक दिला आहे. दिनांक आहे तेरा जुलै दोन हजार सोळामधील तरतुदीनुसार खालीलप्रमाणे शंभर टक्के अनुदानित विभागात रिक्त पदे भरणे आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी शिक्षण समितीचे नाव दिले आहे श्री गोविंदराम रामरतन काबरा शिक्षण समिती. ही संस्था मारवाडी भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे आणि या संस्थेद्वारा संचालित शाळेचे नाव दिले आहे जी आर काबरा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय. ॲड्रेस दिला आहे मोर्शी रोड, चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. आणि क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक दिला आहे, तसेच दिनांक आहे तेरा जुलै दोन हजार सोळामधील तरतुदीनुसार खालील रिक्त पदे शंभर टक्के अनुदानित आहेत आणि या अनुदानित विभागात खाली असलेले रिक्त असलेले पदे भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पद, अध्यापनाचे विषय, शिकवण्याचे विषय, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, रिक्त पदसंख्या आणि वेतन श्रेणी. अनुक्रमांक एक, पदाचे नाव किंवा पद उच्च माध्यमिक शिक्षण सेवक. उच्च माध्यमिक शिक्षण सेवकाची जागा भरण्यात येत आहे. अध्यापनाचे विषय इंग्रजी आणि मराठी. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता एम ए किंवा बी ए इंग्रजी, म्हणजेच बी ए इंग्रजी चालेल किंवा एम ए इंग्रजी वाङ्मय, मराठी वाङ्मय, बी एड श्रेणी प्रथम किंवा द्वितीय श्रेणी. तर ही शैक्षणिक पात्रता आहे मराठी आणि इंग्रजी विषयाकरिता. रिक्त पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे, एक पद, आणि पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. वेतनश्रेणी शासनाच्या प्रचलित धोरणानुसार या ठिकाणी वेतन मानधन या ठिकाणी पगार मिळणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना टीप एक, संस्था मारवाडी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमांच्या अधीन राहून पदे भरण्यात येतील. तर या ठिकाणी ही संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमांच्या अधीन राहून ही पदे भरण्यात येणार आहे. दोन, वरील सर्व पदांच्या नियुक्तीस माननीय शिक्षण उपसंचालक, शिक्षण विभाग अमरावती यांच्या मान्यतेची अट राहील. तीन, उमेदवारास संबंधित पदवीत पन्नास टक्के गुण असणे अनिवार्य आहे. महत्त्वाची सूचना आहे, जे कोणी उमेदवार मुलाखतीला जाणार आहे, अर्ज सादर करणार आहे, अशा उमेदवारास संबंधित पदवीत पन्नास टक्के गुण असणे अनिवार्य आहे, आवश्यक आहे. चार, संस्था मारवाडी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षणाची अट लागू नाही. या ठिकाणी सर्वच उमेदवार अर्ज सादर करू शकतात, मुलाखतीला जाऊ शकतात, आरक्षणाची अट नाही. पाच, वयोमर्यादा शासन नियमानुसार शासनाने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे राहील. या ठिकाणी वयोमर्यादा शासकीय नियमानुसार राहणार आहे, शासनाच्या नियमानुसार राहणार आहे. सहा नंबर, अनुभवास प्राधान्य देण्यात येईल, प्रमाणपत्र आवश्यक राहील. तर ज्या कोणी उमेदवाराला अनुभव आहे, एक्सपिरियन्स आहे, अशा उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. अनुभवाचे प्रमाणपत्र या ठिकाणी आवश्यक राहील. सात, करिता इच्छुक व पात्र उमेदवारांनी सर्व शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेच्या मूळ कागदपत्रासह म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसह दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत प्रत्यक्ष स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर जे कोणी इच्छुक पात्र उमेदवार आहे, अशा पात्र उमेदवारांनी मुलाखतीचा दिनांक दिला आहे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला. मुलाखतीचा वेळ आहे सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत प्रत्यक्ष उमेदवाराने स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. अर्ज दिनांक नऊ ऑगस्टपर्यंत कार्यालयात प्रत्यक्ष सादर करावे किंवा कार्यालयात अर्ज नऊ ऑगस्टपर्यंत उमेदवारांनी स्वतः सादर करायचा आहे. स्थळ, मुलाखतीचे स्थळ जी आर काबरा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. सचिव श्री एच जी राऊत, अध्यक्ष श्री आर एस काबरा, प्राचार्य ऑब्लिक सचिव शाळा समिती कु आर डी परिहार. जाहिरात क्रमांक दोन, Mata Mahakali college of nursing B S C nursing at Parsoda, tehsil Warora, district Chandrapur. मित्रांनो, ही जाहिरात चंद्रपूर जिल्ह्यातील आहे. कॉलेजचे नाव दिले आहे Mata Mahakali college of nursing B S C nursing. मित्रांनो, हे कॉलेज नर्सिंग कॉलेज आहे. ॲड्रेस दिला आहे ॲट परसोडा, तहसील वरोरा, डिस्ट्रिक्ट चंद्रपूर. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number, post, number of post, qualification. Serial number one, post पदाचे नाव principal cum professor. Number of post एक जागा भरण्यात येत आहे, principal cum professor. Qualification M S C nursing with experience. त्यानंतर सिरियल नंबर टू, पोस्ट पदाचे नाव असिस्टंट प्रोफेसर. एकूण पाच जागा भरण्यात येत आहे असिस्टंट प्रोफेसर या पदाच्या. क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता M S C nursing with experience. तर असिस्टंट प्रोफेसर या पदाच्या पाच जागा भरण्यात येत आहे आणि त्यासाठी शैक्षणिक पात्रता आहे एम एस सी नर्सिंग, अनुभव आवश्यक विथ एक्सपिरियन्स. त्यानंतर आहे सिरियल नंबर थ्री, पोस्ट पदाचे नाव ट्युटर. नंबर ऑफ पोस्ट एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता एम एस सी नर्सिंग किंवा बी एस सी नर्सिंग चालेल विथ एक्सपिरियन्स.
Serial number four post पदाचे नाव लायब्ररियन नंबर ऑफ पोस्ट एक जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता एम लिब चालेल किंवा बी लिब. इन्फॉर्मेशन सूचना note eligible and interested candidates along with their original documents and attested true copies send resume on following email I D and mobile number. तर पात्र आणि इच्छुक उमेदवार ओरिजिनल डॉक्युमेंटसहित मूळ कागदपत्रासहित आणि अटेस्टेड ट्रू कॉपीजसहित send resume on following email I D दिलेल्या ईमेल I डीवर खालील दिलेल्या ईमेल I डीवर आपला रिझ्यूम पाठवायचा आहे उमेदवाराने आणि मोबाईल नंबरवर सुद्धा पाठवू शकतात. कॉन्टॅक्ट नंबर आहे अधिक माहितीकरिता किंवा रिझ्यूम सेंड करण्यासाठी पहिला कॉन्टॅक्ट नंबर आहे seven zero five seven three six double three three nine. दुसरा कॉन्टॅक्ट नंबर आहे double eight three zero four nine four one three nine आणि तिसरा संपर्क क्रमांक आहे double nine two three one three seven nine three nine. Email address दिला आहे president M M B S P M Chandrapur, secretary M M B S P M Chandrapur. जाहिरात क्रमांक तीन जीवन विकास सामाजिक संस्था जळगाव संचलित नानासाहेब आर बी पाटील प्राथमिक उच्च प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय विनाअनुदानित ऑब्लिक स्वयंअर्थसहाय्यित विद्यालयात खालील जागा भरणे आहेत. तर या ठिकाणी मित्रांनो शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे जीवन विकास सामाजिक संस्था जळगाव. या संस्थेच्या वतीने संचलित शाळेचे नाव दिले आहे नानासाहेब आर बी पाटील प्राथमिक उच्च प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय. ही शाळा विनाअनुदानित किंवा स्वयंअर्थसहाय्यित तत्वावर या ठिकाणी चालवल्या जात आहे. तर या विनाअनुदानित किंवा स्वयंअर्थसहाय्यित विद्यालयात खाली दिलेली रिक्त पद भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. पद, शिक्षण, संख्या, पदसंख्या आणि अट किंवा शैक्षणिक पात्रता किंवा अनुभव. पदाचे नाव शिक्षक, शिक्षकाच्या पदभरती किंवा शिक्षकाची पदभरती या ठिकाणी करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता आहे H S C D Ed, एकूण सात जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे शैक्षणिक पात्रता B S C B Ed, पाच जागा भरण्यात येत आहे B S C B Ed या शैक्षणिक पात्रतेच्या. त्यानंतर आहे M S C B Ed P C M B प्रत्येकी दोन जागा भरण्यात येत आहे, म्हणजेच एकूण आठ जागा भरण्यात येत आहे. M S C B Ed physics, chemistry, mathematics आणि बायोलॉजी या विषयाकरिता अनुभव असल्यास या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर आहे शैक्षणिक पात्रता बी एस सी न किंवा एम एस सी किंवा एम सी ए किंवा I T, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. कॉम्प्युटर क्षेत्रातील अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. ज्या उमेदवारांना कॉम्प्युटर क्षेत्रातील अनुभव आहे अशा उमेदवारांना बी एस सी ज्यांचा आहे किंवा एम एस सी आहे किंवा एम सी ए आहे किंवा I T I आणि सोबतच कॉम्प्युटर क्षेत्रातील अनुभव असल्यास त्यांना प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर आहे शिपाई, दहावी किंवा बारावी शैक्षणिक पात्रता, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. कला शिक्षकाच्या डी टी एड शैक्षणिक पात्रता आहे, दोन जागा भरण्यात येत आहे. समन्वयक शैक्षणिक पात्रता बी एस सी किंवा एम बी एला प्राधान्य देण्यात येईल, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: स्वहस्ताक्षरातील अर्जासह प्रत्यक्ष मुलाखतीस रविवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते तीन या वेळेत, ॲड्रेस दिला आहे केअर ऑफ विद्या प्रबोधिनी, सरदार वल्लभभाई पटेल सभागृहासमोर, बी एस एन एल ऑफिसजवळ, जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. प्राचार्य, मुख्याध्यापक. तर मित्रांनो, या ठिकाणी उमेदवारांना जे कोणी अर्ज सादर करणार आहे, स्वहस्ताक्षरातील अर्ज लिहून त्या अर्जासह प्रत्यक्ष मुलाखतीस, मुलाखतीचा दिनांक आहे दिलेला दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि मुलाखतीचा वेळ आहे सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत आणि मुलाखतीचे ठिकाण दिले आहे. तर या ठिकाणावर उमेदवारांना दिलेल्या तारखेला आणि दिलेल्या वेळेत उपस्थित राहायचे आहे. क्रमांक चार, संकल्प प्रतिष्ठान, Sankalp International School and Junior College, Nare, Sankalp Little Sprout Pre Primary School, Nare. U DISE number दिला आहे two seven two five zero five zero double nine two nine. Address दिला आहे आणि walk in interview. Candidate with relevant teaching experience, fluent in English and should be qualified from English medium only. Teachers recruitment. तर मित्रांनो, या ठिकाणी शाळेचे नाव दिले आहे Sankalp International School and Junior College, Nare, Sankalp Little Sprout Pre Primary School, Nare. या ठिकाणी यू डायस नंबर दिला आहे आणि ॲड्रेस दिला आहे. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाणार आहे. Candidate with relevant teaching experience, ज्या उमेदवारांना अनुभव आहे शिकवण्याचा, फ्लुएंट इन इंग्ल इंग्लिश, इंग्रजीवर प्रभुत्व आहे आणि should be qualified from English medium only, इंग्रजी माध्यमामधूनच ज्यांचं शिक्षण झालेलं आहे असेच उमेदवार या ठिकाणी मुलाखतीला हजर राहू शकतात. टीचर्स रिक्रुटमेंट, शिक्षक भरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number, post, qualification. Serial number one, post पदाचे नाव primary teachers, qualification graduate D Ed. त्यानंतर सिरियल नंबर टू, पोस्ट पदाचे नाव सेकंडरी टीचर्स, क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता बी ए चालेल किंवा बी कॉम चालेल किंवा B S C B Ed, म्हणजे बी ए बी एड चालेल, बी कॉम बी एड चालेल किंवा B S C B Ed in respective subjects, B P Ed. त्यानंतर आहे serial number three, post clerk, qualification B A चालेल किंवा बी कॉम चालेल. सिरियल नंबर फोर, पोस्ट पदाचे नाव अकाउंटंट, क्वालिफिकेशन बी कॉम चालेल किंवा एम कॉम चालेल, सोबत टॅली.
इन्फॉर्मेशन सूचना सब्जेक्ट टीचर विषय दिले आहे English mathematics science social science Hindi Marathi economics accountant I C T computer physical education email address दिला आहे अधिक माहितीकरता कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे पहिला contact number eight zero one zero one eight five seven zero five दुसरा संपर्क क्रमांक आहे nine six double nine three two one three nine two Walk in Thursday thirty first July two thousand twenty five between eleven A M to two P M तर मित्रांनो या ठिकाणी मुलाखतीचा दिनांक दिला आहे दिवस आहे गुरुवार मुलाखतीची तारीख आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस वेळ दिला आहे सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत.